तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सत्रात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे धुळे शहर आमदारकीचं स्वप्न नेते कार्यकर्त्यांना पडू लागले का? निवडणूक जरी दोन अडीच महिन्यानंतर येऊन पोहोचली असेल, परंतु महाराष्ट्रातच काय, धुळे जिल्ह्यात सुद्धा भावगर्दी सुरू झाली आहे. काही भावी उमेदवारांनी दोन वर्षापासून पायाला भिंगरी बांधली आहे. काही भावी उमेदवारांनी एक वर्षापासून बुटाचा तळ सोलून घेतले आहे. काही भावी उमेदवारांनी सहा महिन्यापासून कटिंग दाढीचे सलून बघितले नाही. काही भावी उमेदवारांनी तर चक्क दोन महिन्यापासून थंड पाण्यानेच आंघोळ करून घराच्या बाहेर निघाले आहे. म्हणून मला शोलेचा डायलॉग आठवतो, शोले पिक्चरचा डायलॉग आठवतो, हम अंग्रेज के जमाने के जेलर है, बाकी इधर बाकी उधर बाकी मेरे पीछे आओ. चला तर मग भावगर्दी कशी, भावगर्दीमध्ये कोण कोण भावी उमेदवार, कोण कोण, अशी सविस्तर चर्चा करूया. हे आहे भारतीय जनता पार्टीचे धुळे जिल्हा अध्यक्ष अनुप भैया अग्रवाल. भारतीय जनता पार्टीकडून आमदारकी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. या महाशयांनी धुळे शहरात व्यक्तिगत व्यक्तिगत धार्मिक व हिंदू हिंदू करत कार्यक्रम राबवले आहेत. हे आहेत माधुरीताई बाफना. हे सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून आमदारकी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आरोग्य क्षेत्रात चांगले काम आहे. यांनी अनेक समाज उपयोगी आरोग्य शिबिरं आपल्या स्तरावर राबवले आहेत. हे आहेत जयश्रीताई अहिरराव. हे महानगरपालिकेचे माजी महापौर. हे सुद्धा बीजेपी कडून आमदारकी मिळावी यासाठी इच्छुक आहेत. दांडगा जनसंपर्क आहे. समाज उपयोगी कार्यक्रम, शिबिरे, आंदोलने आपल्या स्तरावर राबवले आहेत. हे आहेत माजी महापौर प्रदीप नाना करपे. हे सुद्धा बीजेपी कडून इच्छुक आहेत. बीजेपी कडून वरिष्ठ नेत्यांनी तयारीला राहा असे सांगितले आहे. यांनीही तयारी दर्शवली आहे.
हा एक चेहरा दोन वेळेस आमदार असलेले, मागील निवडणुकीत तीन नंबर किंवा चार नंबरवर मतं मिळवणारे अमरीश भाईचे खंदे समर्थक, मोठा चेहरा राजवर्धन कदम बांडे हे सुद्धा इच्छुक आहेत. दुसरे असे की शिवसेना शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार सतीश तात्या महाले. तुम्ही म्हणाल बातमी संपली, संपली नाही, हा तर बातमीचा क्लायमॅक्स आहे, पिक्चर अभी बाकी आहे. इकडे महाविकास आघाडीचे काही घटक पक्षात रस्सीखेच सुरू आहे आणि महायुतीत सुद्धा भांड्याला भांडे वाजत आहे. एक नागपूरला फिल्डिंग लावतो तर दुसरा दिल्लीचे वारी करण्यावर जोर लावतो आणि दिल्ल्या वाऱ्या नागपूर वाऱ्या सुरू झाल्या आहेत. चेहरे अनेक आणि आमदार धुळे शहराचा एक. कोणता चेहरा एकनिष्ठ असणार आणि कोणता चेहरा बंडखोरी करणार? राजकारणात प्लस राजकारण केलं जातं. आज बीजेपीमध्ये अजून एक नाव समोर येत आहे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे सुद्धा आमदारकीसाठी इच्छुक आहेत. एन सी पी अजित पवार गटाकडून एक चेहरा, तो चेहरा म्हणजे इर्शाद जागीरदार, परंतु तो चेहरा समाजवादी पक्षात जाणार आहे अशा बातम्या येत आहेत. मग शिवसेना शिंदे गटाचे काय, असा प्रश्न सर्वत्र बोललं जात आहे. जर मग शिंदे गटाकडून सतीश महाले इच्छुक असतील तर मग काय धुळे शहराची सीट शिंदे गटाला सुटणार का? जर का धुळे शहराची सीट बीजेपीला सुटली तर काय एन सी पी अजित पवार गटाचे किंवा शिंदे गटाचे नेते कार्यकर्ते बीजेपीचा प्रचार करतील का? हा संशोधनाचा विषय आहे. समजा मग जो चेहरा मागील पंचवार्षिक निवडणुकीत मराठा चेहरा माजी आमदार राजवर्धन कदम बांडे तीन किंवा चार नंबरवर होते मागील निवडणुकीत, त्यांना जर का बीजेपीने तिकीट दिले तर मग काय सर्व इच्छुक उमेदवार, सर्वच महायुतीचे घटक पक्ष मदत करतील का? का इच्छुक उमेदवार अपक्ष निवडणूक लढवतील असंही बोललं जात आहे. आणि राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला समाजवादी पक्ष धुळे शहराच्या जागेवर दावा ठोकणार अशी मागणी त्यांनी केली आहे. मग काँग्रेसचे कार्यकर्ते किंवा उद्धव गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे इच्छुक उमेदवार नेते कार्यकर्ते समाजवादी पक्षाला मदत करतील का? का अपक्ष म्हणून निवडणूक लढवतील? ऐन वेळेवर कुणाला एबी फॉर्म मिळतो किंवा किंवा ऐन वेळेवर माजी आमदारांना कोणत्या पक्षाचे तिकीट मिळेल? इकडे माजी आमदार अनिल अण्णा गोटे तयारीतच आहे, त्यांनी ही दंड थोपाटले आहे. कोण कुणाची खाट पाडतो आणि कोण कोणत्या खाटेवर आराम करतो हे येणाऱ्या दिवसातच कळेल.
जर का जे सर्व भारतीय जनता पार्टीचे, शिंदे गटाचे, अजित पवार गटाचे, जर का आपण महायुतीचं बोलायचं झालं तर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना जर अपक्ष म्हणून निवडणूक लढवली किंवा वरून आदेश मिळाला की माझ्या आमदाराला तिकीट दिलं, तर मग काय हे लोक अपक्ष म्हणून निवडणूक लढवतील का? जर का महाविकास आघाडीचे जे नेते कार्यकर्ते तयारीला लागले आहेत, जर का माजी आमदाराला तिकीट दिलं तर मग जे तयारीला लागले आहेत हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवतील का, असंही बोललं जात आहे. म्हणून मी वारंवार म्हणतो S C, S T, O B C आणि मायनॉरिटीच्या लोकांना, मायनॉरिटीच्या नागरिकांना, बहुजन समाजाला जरा विचार करा. तुम्ही विचार केला तरच विचार निघत असतो. वस्तू तीच आहे, फक्त लेबल वेगवेगळे आहे. ही राजकारणी मंडळी खुर्चीसाठी काही पण फक्त खुर्चीचा विचार हे नेते मंडळी करत असतात आणि आपले चार पिढ्यांची सोय करत असतात. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, ही बातमी कशी वाटली जरा तुमची प्रतिक्रिया म्हणजे कमेंटमध्ये करायला कमेंट करून कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.